गोव्याच्या गावातील गणेश चतुर्थी म्हणजे फक्त एक सण नाही, तर ती निसर्गाशी पिढ्यानपिढ्या जपलेल्या परंपराशी आणि संस्कृतीशी जोडलेलं एक जिवंत प्रतीक आहे. हिरव्यागार डोंगर दऱ्यात, नारळी पोकळींच्या बागांमध्ये आणि शांत वातावरणात घराघरात बाप्पांचं आगमन होतं. गावकुसातील सामूहिकता, एकत्र येऊन साजरा होणारा आनंद आणि परंपरेची गोड चव या सगळ्यांमुळे हा उत्सव एक एकतेचं प्रतीक ठरतो. गोव्याच्या गावच्या गणेश चतुर्थीचं वर्णन आपण या प्रकारे रेखाटू शकतो. माटोळी सजते निसर्गाच्या छायेत, गाव रंगतो भक्तीच्या मायेत, नाही गोंगाट नाही ध्वनीचा त्रास, गणेशोत्सव इथे साजरा होतो खास. निसर्ग जपला, परंपरा ठेवली जागी, गावाचं नाव जगात झालं भारी. पानात फुलात मातीच्या गंधात, गोव्याच्या गावचं सौंदर्य दिसतं प्रत्येक छंदात. गणपती नांदतो गावाच्या प्रत्येक श्वासात. गावातील गणेश चतुर्थी म्हणजे एक प्रेरणा आणि आदर्श. गावातील गणेश चतुर्थी म्हणजे एक प्रेरणा आणि आदर्श.
नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घेऊन जाणार आहे गोव्यातील पारंपरिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध अशा गावात, जिथे गणेश चतुर्थी साजरी केली जाते एका वेगळ्या पद्धतीने, जपून, सजवून आणि निसर्गाशी नातं घट्ट ठेवून.
चला तर मग पाहूया गोव्याच्या गावात गणेश चतुर्थी कशी साजरी केली जाते, जपली जाते आणि अनुभवली जाते. गोव्याच्या प्रत्येक गावाचं खास वैशिष्ट्य म्हणजे बाजारातून कृत्रिम वस्तू आणत नाही. इथे रानात जाऊन नैसर्गिक झाडांपासून फळं, पाने, वेली, फुलं यांचा वापर केला जातो. माटोळी म्हणजे गावकऱ्यांच्या निसर्गाशी ऋणानुबंध व्यक्त करण्याचा मार्ग असतो. गावात प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती नाही. इथे बाप्पा येतात शाडू मातीच्या मूर्तीतून, ज्या विसर्जित झाल्यावर नदीला दूषित करत नाही, तर जलचक्रात परत सामावून जातात. गावकरी एकत्र येऊन पारंपरिक आरती घरोघरी जाऊन सादर करतात. इथे स्पीकरच्या मोठ्या आवाजात गाणी नाहीत, तर मनात खोलवर भिडणारे शब्द आणि सामुदायिक भक्तिभाव असतो. नदीला दूषित न करता गावातल्या नदीवर गणपती विसर्जन केलं जातं. पर्यावरणाची जबाबदारी जपणारी ही समजूत लोकांचं शहाणपण दाखवते.
गोव्याच्या गावातील गणेश चतुर्थी म्हणजे फक्त मूर्ती आणणं, पूजा करणं किंवा मिठाई वाटणं इतकंच मर्यादित नाही, तर इथे निसर्गाशी संवाद, परंपरेच्या गोड आठवणी आणि गावकऱ्यांच्या एकतेचं प्रतीक आहे.
जातो.
गावातील गणेश चतुर्थी निमित्त गणपती समोर उभारलेले इको फ्रेंडली देखावे एक उत्कृष्ट आणि सृजनशील प्रदर्शनच असतं. गणेश चतुर्थी ही इथे भक्ती, आनंद आणि परंपरेचा संगम असतो. तिथे गावात उभारले जाणारे देखावे म्हणजे या सणाचा आत्माच असतो. विशेषतः जेव्हा हे दिखावे इको फ्रेंडली म्हणजे निसर्गपूरक साहित्यांनी साकारले जातात, तेव्हा ते केवळ डोळ्यांचं सौंदर्य न राहता ते एक सांस्कृतिक आणि पर्यावरण प्रेमाचं प्रतीक ठरतं. गणपती समोर मांडलेले हे देखावे म्हणजे गावकऱ्यांच्या कल्पकतेचं, एकतेचं आणि सामाजिक भावनांचं उत्तम उदाहरण असतं. एखादं पुराणकथेने भरलेलं दृश्य अथवा शेतीचं जीवन अथवा गावातील दृश्य वर्णन करणारे दिखावे, कधी नदी वाचवा, प्लास्टिक मुक्ती किंवा वन्यजीव संरक्षण यासारखी समाज प्रबोधन करणारी संकल्पना, सगळं काही निसर्गात मिळणाऱ्या वस्तूपासून, जंगलातून आणलेली वेगवेगळी पानं, फुलं, गवत, बांबू, माती, शेण, गारगोटी यांचा वापर करून घडवलेलं असतं. हे देखावे म्हणजे एक प्रकारे कलेतून जागर असतो. लहानग्यापासून वृद्धांपर्यंत प्रत्येक जण यामध्ये स्वतःचं योगदान देतो. कोण चित्र काढतो, कोण बांधकाम करतो, कोण कल्पना मांडतो. हे दृश्य जेव्हा गणपती समोर उभं राहतं तेव्हा भक्ती आणि सृजनशीलतेचं संगम पाहून प्रत्येकाचं मन भारावून जातं. असं वाटतं की बाप्पाला फक्त हार फुलांनी नाही, तर आपली सर्जनशीलता, सजगता आणि संवेदनशीलता वंदन केलं जाते. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने उभे राहणारे हे इको फ्रेंडली देखावे म्हणजे गावकऱ्यांच्या कल्पकतेचं रूप आहे. यातून जसे बाप्पावरचं प्रेम दिसतं, तसंच पर्यावरणाचं भान, परंपरेचा आदर आणि समाजासाठी जागरूकतेचं दर्शनही घडतं. गोव्याची प्रत्येक गावं जरी आकाराने छोटी असली तरी त्यांचं मन, परंपरा आणि संस्कृती खूप मोठी आहे. या गावांमध्ये सण हे केवळ उत्सवापुरते मर्यादित नसून ते निसर्गाशी असलेल्या नात्यांचं दर्शन घडवतात. गणेश चतुर्थी सारख्या सणांमध्ये मातीच्या मूर्ती, घरच्या बागेतील फुलं, पत्री, दुर्वा यांचा उपयोग करून निसर्गाचं रक्षण कसं करायचं आणि त्याला पूजायचं हा सुंदर संदेश दिला जातो.
गावातल्या एकोप्यामुळे प्रत्येक कुटुंब एकत्र येतं, कला संस्कृती जपली जाते आणि परंपरेतून पुढच्या पिढ्यांना शिकवलं जातं की खरी समृद्धी निसर्गाच्या जपणुकीत आहे. त्यामुळे गोव्याचं गाव आपल्याला शिकवून जातं की सणांचा खरा अर्थ म्हणजे निसर्गासोबत जगणं आणि त्याचं रक्षण करणं. गोव्याची छोटीशी गावं मोठ्या शहरांना शिकवण देतात की श्रद्धा आणि विज्ञान, परंपरा आणि पर्यावरण, भावना आणि शिस्त यांचा सुंदर मेळ घालून गणेश चतुर्थी सारखा सण साजरा करणं केवळ शक्यच नाही, तर प्रेरणादायीही आहे. सण फक्त साजरे नको, तर शहाणपणानं जगले गेले पाहिजेत, हे गोव्यातील गावाने सिद्ध केलं आहे. परंपरा म्हणजे केवळ आठवण नाही, ती निसर्गाशी जोडलेली आपली ओळख आहे. निसर्गाशी साजरा झालेला सणच खऱ्या अर्थाने भक्ती आणि बुद्धी यांचा संगम असतो. गाव लहान असो वा मोठं, विचार जर सेंद्रिय आणि सजग असतील तर तोच खरा आदर्श ठरतो. सण साजरं करणं सोपं असतं, पण तो जबाबदारीने जपणं हेच खरं धर्माचं रूप असतं. सण साजरं करणं सोपं असतं, पण तो जबाबदारीने जपणं हेच खरं धर्माचं रूप असतं.
गणपती बाप्पा.